सेलू शहरासह तालुक्यातील जनतेने प्रशासनास सहकार्य करत शांतता व सुव्यवस्थेसाठी मदत करावी, असे आवाहन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी बुधवार 11 डिसेंबर रोजी केले आहे. परभणी येथे घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय व दुर्दैवी आहे. या घटनेमुळे फक्त आंबेडकरी जनतेचा उद्रेकच झाला नसून तो अखंड भारतातील मानवजातीच्या भावना दुखावणारा आहे. त्यामुळे घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने आरोपीस ताब्यात घेऊन अटक केली आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पातळीवर चालू असून संबंधित गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा होण्याच्या दृष्टीने प्रशासन प्रयत्न करत असून यामुळे या घटनेच्या बाबतीत सोशल मीडिया व अन्य प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून फिरणारे कोणतेही व्हिडिओ तसेच टेक्स्ट मेसेज इत्यादीवर जनतेने विश्वास न ठेवता शहरासह तालुक्यामध्ये शांतता कायम राहावी आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने आपापली जबाबदारी पार पाडली पाहिजे. कोणत्याही प्रकारचे भडकाऊ मेसेज व चिथावणीखोर व्हिडिओ संदेश, ऑडिओ संदेश याची माहिती प्रशासनास देऊन तालुक्यात शांतता ठेवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे.